The Daily Update News.
प्रतिभा फाउंडेशनच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयाच्या रक्तपेढी केंद्रात भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. रक्तदान हे श्रेष्ठदान या भावनेतून अनेक रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यामध्ये फाउंडेशनचे पदाधिकारी सचिन शेळके आणि अनिकेत पिल्लेवार यांनीही रक्तदान केले. या शिबिराचे उद्घाटन समाजसेवक श्री शैलेश करिहार यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समाजसेवक सुरेश राठी होते. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन राठोड, रक्तपेढी केंद्राचे अधीक्षक श्री आशिष दहापुते, प्रतिभा फाउंडेशनच्या संस्थापिका इंजिनियर प्रतिभा पवार तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. शिबिरादरम्यान फाउंडेशनच्या वार्षिक पुस्तिकेचे विमोचन करण्यात आले, ज्यात मागील वर्षातील 27 सामाजिक उपक्रमांची माहिती आहे. समाजातील उत्कृष्ट कार्याबद्दल काही व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. यामध्ये निस्वार्थ फाउंडेशनचे परशुराम कडू, अनिकेत नवरे, प्रवीण इंझळकर तसेच विजय बुंदेला, डॉक्टर सुधा खडके, प्रिया माकोडे, नवनाथ दरोई आणि रक्तदाते मयूर काळे यांचा समावेश होता. या शिबिराला रक्तदात्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला. शासकीय रक्तपेढी विभागाने देखील फाउंडेशनच्या या कार्याची प्रशंसा केली. त्यांनी प्रतिभा फाउंडेशनला सन्मानचिन्ह देऊन गौरव केला. फाउंडेशनने यापुढेही दरवर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्याचं आश्वासन दिले. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
मी इंजिनियर प्रतिभा पवार, संस्थापिका, प्रतिभा फाउंडेशन. आज आमचा प्रथम वर्धापन दिनानिमित्त सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज आम्ही गव्हर्नमेंट हॉस्पिटल रक्तपेढी केंद्र येथे रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे आणि मोठ्या प्रमाणावर रक्तदान येथे सुरू आहे. सर्व पदाधिकाऱ्यांनी याला सहकार्य केलं आहे. आज आपल्याला जे लाभलेले आहे उद्घाटक म्हणून श्री शैलेश करियार सर, अध्यक्ष सुरेश राठी सर, सचिन राठोड सर, त्यानंतर समाजसेवा अधीक्षक दहापुते सर आणि सर्व आपले मान्यवर. आणि आम्ही जे प्रतिभा फाउंडेशनतर्फे आज एका वर्षात 27 सामाजिक विविध उपक्रम राबवलेले आहे आणि यानंतरही प्रतिभा फाउंडेशनचा मानस आहे की समाजसेवा नेहमी अग्रेसर राहणार आणि विविध कार्यक्रम नेहमी आमच्याकडून घडत राहो, मोठे मोठे शिबिर घडत राहो, असे सर्वांच्या वतीने आश्वासन देते. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.